अरे ते मकला पाणी देऊन घ्या गेला का मका वाळायला लागल्या, पाक सुकल्या मका. मका दहा सहा हजाराची व्हायची, ती पण राहिलं बाजूला लागून. अरे मग डीपी जाऊन फिजा फिजा घालचाल का? मग लाईट गेल्या म्हणून मला सांगता येईल? मला सांगू नका. ते फेज घालून लिंका बिंका उडलेल्या बघा.
मग काय ग- निवांत बसलाय?
होय होय होय, या या या.
हा? काय चाललंय काय?
काय निवांत आहे बघ.
हा, मग.
काय बघ, ह्या नशिबानं जर का नाही जर एक चाळीस वर्ष पाठीमाग आयुष्य नेलं काय, मग दुसरी चौथीचं पाचवी सहावीचं आयुष्य जर आणलं, एक तीस पस्तीस वर्ष काय आयुष्य आनंदात जगल.
हम्म, हम्म, हा. आला का ती
काय तुला सांगायचं, शाळेत असताना मजा केली आम्ही.
आ, ती वेगळीच मजा लागा.
बालपण देगा देवा, काय कोणाचं एक नसायचं, दोन नसायचं. घरची एक तर पहिली रानात जायची शेती करायला
बरोबर आहे.
आणि आम्हाला शाळेत घालवायची. दोन पारखी शाळा असायची, सकाळी सात ते अकरा आणि दोन ते पाच. आणि काय नाही, सकाळी सात ते अकरा शाळा भरली की ते जरा नऊ दहा जातानाच आम्ही नऊ वाजता जायचो शाळेत, सात वाजता जरी भरत असली तरी.
नाही, बरोबर आहे.
कोणाचं आम्ही असलं म्हणून आता शेती करतोय.
या- या असंच व्हायचं आता काय करायचं.
दहा साडे दहा वाजल्या, साडे दहा वाजल्या का आम्हाला कळायचं आता आपली एक पारखी शाळा संपली, आता आपलं दुसरं टायमिंग चालू झालं.
हा
लगेच गुरुजी बाहेर गेलं रे गेलं व्हरांड्यात का दप्तर उचललं आणि खिडकीतनं बाहेर फेकलंच बघा.
हा हा हा, बरोबर आहे.
आणि पुन्हा काय मग ते जेवण सुट्टी, लघवी सुट्टी, मधली सुट्टी, मोठी सुट्टी, छोटी सुट्टी असल्या असते होत्या. ते सुटले का आम्ही गेलो, जायचं दप्तर उचलायचं आणि जे चिनाट घरला पळायचं.
अहो ती पहिली गोष्ट काय.
पुन्हा शाळेत यायचं नाही दुसऱ्या पारगीला.
हा
दुपार नंतर आमचं चालू झालंच की पतंग उडवायचं.
हा, ती पतंग तर उडवतच होतो की आपण.
आमच्या गावा शेजारी तिथं पलीकडं लक्ष्मण मळा आहे ना, तिथं रुचकाची झाडं होती.
हा हा
वह्याची पानं फाडायची, एकाला एक एकाला एक चांगला मोठा असा करायचा पतंग, चिटकावून घ्यायची.
हा
कांब्या कोणाच्या तर अं, काडाला कुडाला बांधलेला असते, ती येऊ काढून वडून न्यायचा, ते तासायचं, काड्या बनवायचा, असं त्रिकोण बाणासारखा आकार एक बनवायचं, मधनं एक टाकायचे. पतंग बनवायला लय एक्सपर्ट आपण.
हा
हा, एकदा पतंग बनवला का पुन्हा वहीची पानं सात आठ काढायची त्याला शिफ्टी बनवायला पतंगाला बनवायचं.
हा
आणि दोरं दोरं कुठनं आणायचं? आमच्या शेजारीच एक द- टेलरचं दुकान होतं.
हा
आणि काय तुला सांगायचं, टेलर इकडं तिकडं बघत तर गुंडी उचललेली आणि पळालाच बघा.
<laughs>
आणि एक दिवस झालं की पतंग ब- बनवलं, चिटकवलं आणि पतंग वर उंच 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 आकाशी गेला पाक.
हा
आणि त्याला पुन्हा त्या पतंगाला चिट्ट्या पाठवत होतो आम्ही, वर उड खाली उड.
हा.
कशी पाठवायची माहित आहे का?
हा.
ती कागद एक घ्यायचा, कागदावर चिठ्ठी लिहायची, उड रे आकाशी पतंगा म्हणायचं, कागद लावायचा, ते वाऱ्या झोकानं कागद हळू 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 त्या पतंगापाशी जायचा.
हा.
त्या पतंगाला त्यावेळेला बारक्यापणाची भावना कळायची का काय कोणास ठाऊक, पतंग असा खडा व्हायचा.
हा.
हा, आणि एक दिवशी झाली मजा, उंच उंच गेला पतंग आणि दोरा तुटला.
तुटला.
दोरा तुटला का पतंग बरोबर शाळेच्या पुढे जाऊन पडला. खाली पतंग येताना गुरुजीने बघितला.
हा.
आमच्या आम्हाला कॅम्पाडी गुरुजी म्हणून एक होतं.
बर बर.
गुरुजीने बघितलं, गुरुजी म्हणते, अरे पतंग कोणाचा आलाय, काय आलंय का इमान विमान पडलंय? पोरं म्हणायची गुरुजी इमान पडलं, इमान पडलं. गुरुजी म्हणा, अरे इमान नाही, ते पतंग पडलंय खाली आणि तुम्हाला इमान पडलं. ही कोणाचा पतंग आहे?
तर त्या अण्णाचा पतंग आहे म्हणायचे, राजाचा पतंग आहे म्हणायचे.
हा हा
बरं आता असं करा, तुम्ही चौघजण जावा रे. ते गुरुजीने असं चौघाकडे हात खुणवलं की एक दोन तीन चार, तुम्ही चौघजण जावा आणि त्या राजाला उचलून घेऊन या जावा. मग गुरुजी म्हणलं अहो ते लय नाही बरं आम्हाला येत नाही, उचल तांगडी करून घेऊन या म्हणला.
हा बर,
आणून ठेवलं. आता चौका पुढे एकटा काय करतोय आणि काय नाही, एकानं ह्या हाताला धरलं, एकानं ह्या हाताला धरलं, एकानं ह्या पायाला धरलं, उचल तांगडी केली आणि आमची वरात निघाली शाळेकडे.
बरोबर आहे. हा हा हा
शाळेकडे गेल्यावर काय, पुन्हा गुरुजीनं हात घेतला, आणला उचलून तसा वर्गात घातला आणि जे बदा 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 बडवायला चालू केलं.
हा हा हा
असं टेबलवर हात ठेवायला लावायचं आणि वरनं छडी मारायचं, टेबलवर हात ठेवायचं आणि वरनं छडी मारायचं. काय सांगायचं, असा जीव नका द्यायचा.
हा
पण काय नाही, गुरुजीने किती जरी मारलं तर पुन्हा दुसऱ्या दिवशी अजून पतंगाचा नाद आहेच.
हा आहेच.
मागं पुढं आम्ही बघत नव्हतो. गुरुजी मारलं, गुरुजीचं काम गुरुजीने करायचं, आपलं काम आपण करायचं. पतंगाचं असायचं आमच्या
अरे तुला ताणून धरायला मीच होतो की.
होतं रे, पण आता काय तीस पस्तीस वर्ष ध्यानात राहतोय बे.
माझ्या ध्यानात आहे की मी तुला का नाही माझ्यापेक्षा का कोण पळणार कोणच नव्हतं. मीच तुला का नाही ताणून धरलं तवा त्या चार धरली पोरांनी का नाही तो उचलून आणला तुला ग- शाळेत.
बर
आता कुठे डेअरी आल्या म्हणून तुला वाटतं, पण पहिलं का नाही तुझ्यापेक्षा जास्त पळत होतो मी.
अरे झालं की आता सगळं, आता पण त्याचा तवाचा विषय आठवला, पुसट पुसट सगळं काय आठवतंय आता रे.
नाही आठव आठ- आठवणार की थोडं थोडं तर.
आणि गुरुजी लागलं मला म्हणायला, जावा रे ह्याच्या वडिलाला बोलू नका, वडिलाला बोलू नका जावा.
त्या वेळेला गुरुजींनी सांगितलं त्याच्या वडिलाला बोलवून आणायला, तर का नाही त्या गुरुजीला सांगितलं की का नाही बाबा त्या तेवढं त्या त्याच्या वडिलाला तेवढं त्या वडिलाला तेवढं बोलू नका.
आणि हा वडिलाला बोलवू नका.
ही अशी परिस्थिती होती ती का तर ती बाबा चापकानं हाणत होतं
आणि मला लय वेळा हाणलं होतं.
आणि ती परिस्थिती ते लय विचित्र हे होतं
नाही नाही विचित्र आहे होतं होतं वडील विचित्र आहेतच आमचा अजून पण.
होतं का नाही?
हा
हा मग तसं जी परिस्थिती होती ती एवढं कडक जी होतं पण त्या बाबालाही फोडल, मलाही फोडल, तुम्हालाही फोडल, त्या नाही अशी परिस्थिती होती.
हा नाही ना, ह्या भ्यानं तर गुरुजीने का आमच्या वडिलाला बोलवलं नाही.
नाही का बोलवलं?
नाही बोलवलं का तू शाळा शिक नाही तर बोंबलत फिर, म्हणूनच हक मारतोय. आता मी शेती करत बसलो या.
हीच परिस्थिती आली आपली.
तवाच बोलवलं असतं, फोडलं असतं तर बरं झालं असतं.
नाही नाही हीच परिस्थिती आली.
मग आता काय, मी शेती करतोय, तू हॉटेल चालवतोय.
आता हेच होणार आहे.
मारा की आता काय करता, कुणाला सांगताय?